नमस्कार, आज आपण बोलणार आहोत एका अशा भाजीबद्दल जी आपल्या सगळ्यांच्याच घरात बनते, पण तिचे फायदे ऐकले ना तर खरंच थक्क व्हाल. चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया. अरे, ही हिरवी भाजी ओळखली ना? हो, नक्कीच ओळखली असणार. पण एक गोष्ट सांगू का, ही जितकी साधी दिसते ना तितकीच गुणांनी भरलेली आहे. ही आहे आपली लाडकी भेंडी. काही जण तिला लेडी फिंगर असंही म्हणतात. दिसायला लांब, हिरवीगार, आतमध्ये छोट्या बिया आणि चवीला एकदम सौम्य. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पचायला अगदी हलकी. चला तर मग जरा जवळून ओळख करून घेऊया या भेंडीची. पाहूया तरी ही साधी दिसणारी भाजी आतून किती सुपर आहे आणि तिला आपल्या रोजच्या जेवणात का इतकं महत्त्व दिलं पाहिजे. भेंडी म्हणजे काय तर पोषणाचं एक छोटंसं पॅकेटच आहे. यात फायबर तर भरपूर आहे, जे पोटासाठी एकदम बेस्ट. मग आहे व्हिटॅमिन सी आणि के, जे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. इतकंच नाही, फोलेट आणि पोटॅशियमसारखी महत्त्वाची खनिजं पण आहेत. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये, हे सगळं मिळतं अगदी कमी कॅलरीजमध्ये, म्हणजे चवीसोबत आरोग्य पण जपलं जातं. बरं, भेंडी फक्त पौष्टिक आहे असं नाहीये, ती तर आरोग्याचा अक्षरशः खजिना आहे. चला बघूया ही भाजी आपल्या शरीरासाठी काय काय जादू करते. पचन सुधारण्यापासून ते अगदी डायबिटीस कंट्रोलमध्ये ठेवण्यापर्यंत आणि इम्युनिटी वाढवण्यापासून ते त्वचा आणि केस चांगले ठेवण्यापर्यंत. अरे बापरे, भेंडीचे फायदे अनेक आहेत. चला यातले काही महत्त्वाचे फायदे जरा सविस्तर पाहूया. आपल्या पोटासाठी तर भेंडी म्हणजे एक वरदानच आहे असं म्हणायला हरकत नाही. तिच्यातला तो जो चिकटपणा असतो ना, त्यातच भरपूर फायबर दडलेलं असतं आणि हेच फायबर बद्धकोष्ठतेसारख्या त्रासांपासून आराम देतं आणि आपली पचनसंस्था एकदम सुरळीत ठेवायला मदत करतं. ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे त्यांच्यासाठी भेंडी खूप फायदेशीर ठरू शकते. असं म्हणतात की तिच्यातलं फायबर आतड्यांमधून साखरेचं शोषण कमी करतं. यामुळे होतं काय की रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढत नाही, म्हणजे ती नियंत्रणात राहते. आणि हे तर कमालच आहे, भेंडीमध्ये जे व्हिटॅमिन सी असतं ना, ते आपल्या शरीराची नैसर्गिक संरक्षण प्रणाली म्हणजे आपली इम्युनिटी तिला मजबूत करतं. मग काय, आजारपण आपल्यापासून चार हात लांबच राहतं. ओके, आरोग्याचे फायदे तर कळले, पण भाजी चविष्ट व्हायला पाहिजे, बरोबर? आणि त्यासाठी चांगली भेंडी निवडणं महत्त्वाचं आहे. चला बाजारात जाऊन बघूया ताजी आणि कोवळी भेंडी कशी ओळखायची. चांगली भेंडी निवडताना फक्त तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक, तिचा रंग एकदम चमकदार हिरवा असावा. दुसरं, ती हातात घेतल्यावर कोवळी आणि कडक वाटली पाहिजे. आणि तिसरं, जास्त मोठी किंवा जून झालेली भेंडी टाळायची. आहे की नाही सोपं? आता येतोय सगळ्यात इंटरेस्टिंग भाग. भेंडी बाजारातून घरी तर आली, पण आता तिचं करायचं काय? चला काही तोंडाला पाणी सुटणाऱ्या पाककृती पाहूया.
सगळ्यात आधी सुरुवात करूया आपल्या सगळ्यांच्या आवडत्या घरगुती पदार्थाने, कुरकुरीत सुखी भेंडीची भाजी. काही नाही, फक्त चिरलेली भेंडी, कांदा आणि आपले रोजचे मसाले. मंद आचेवर परतल्यावर जो काही खमंग वास सुटतो ना, आहा, अप्रतिम. बरं, ज्यांना काहीतरी स्पेशल बनवायचं असेल ना, त्यांच्यासाठी आहे भरली भेंडी. शेंगदाण्याचा कूट, ओलं खोबरं, मसाले, थोडासा गूळ आणि चिंच, हे सगळं सारण भेंडीत भरून तव्यावर परतलेली भेंडी. आहाहा, चवीला एकदम भन्नाट लागते. आता पाहूया भेंडी मसाला ग्रेव्ही. यात काय करायचं तर आधी भेंडी हलकीशी तळून घ्यायची आणि मग कांदा टोमॅटोच्या मसालेदार ग्रेव्हीमध्ये मस्तपैकी शिजवायची. पोळी, भाकरी किंवा भातासोबत खाण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. आणि शेवटी एक जरा वेगळी आणि ताजेतवाणी चव देणारी दही भेंडी. परतलेल्या भेंडीला जिरे आणि मिरचीची फोडणी दिलेल्या दह्यात मिसळायचं. उन्हाळ्यात तर ही भाजी खायला खूप छान लागते. ही चव नक्कीच लक्षात राहील. चला, आता जरा आपल्या प्राचीन भारतीय ज्ञानाकडे वळूया आणि भेंडी बनवण्याच्या काही खास टिप्स पण पाहूया. आयुर्वेदानुसार सुद्धा भेंडी पचनासाठी उत्तम मानली जाते. असं म्हणतात की ती वातदोष शांत करते आणि शरीराला पोषण देण्याचं काम करते. बघा, हे ज्ञान हजारो वर्षांपासून आपल्याकडे आहे. आणि या आहेत काही सिक्रेट प्रो टिप्स. भेंडी चिकट होऊ नये म्हणून काय करायचं तर धुतल्यानंतर ती पूर्णपणे कोरडी करायची. भाजी बनवताना तिला जास्त ढवळायचं नाही, नाहीतर तिचा लगदा होतो. आणि हो, नेहमी मंद आचेवर शिजवायची. या टिप्स वापरल्या ना की भेंडीची भाजी नेहमीच परफेक्ट होईल. तर मग आज रात्रीच्या जेवणाचा मेनू ठरला म्हणायचा. इतके फायदे आणि इतके चविष्ट प्रकार पाहिल्यावर भेंडीला आहारात समाविष्ट करण्यापासून कोण बरं स्वतःला रोखू शकेल?